नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. आचार्य अत्रेंची वाणी म्हणजे मुलूक मैदान तोफ. त्यांच्या नावाच्या उच्चाराबरोबर आधी आठवतो तो त्यांचा खास शब्दप्रयोग. आठवते ती त्यांची उंचीपुरी, काहीशी स्थूल, बलदंड अशी मूर्ती, त्यांची झुंजार लेखणी, ओजस्वी पण अनेकदा आक्रमक होणारी वाणी. साहित्यिक म्हणून अत्रे अफाट होतेच, पण एक वक्ता, एक राजकारणी म्हणून देखील त्यांचा हात कधीही कोणी धरू शकला नाही. अत्रे बोलायला लागले की भले भले गारद व्हायचे. अत्रेंचे शत्रुत्व कोणालाही परवडायचे नाही. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेकांशी थेट पंगा घेतला. आपल्या मराठा वर्तमानपत्राच्या अग्रलेखातून कित्येकांचे जाहीर वाभाडे काढले. काकासाहेब गाडगीळ, नासी फडके, प्रबोधनकार ठाकरे, यशवंतराव चव्हाण, मोरारजी देसाई यांच्याशी त्यांची झालेली भांडणं तर जगप्रसिद्ध आहेत. मुख्यमंत्री, पंतप्रधानांना देखील न ऐकणारा माणूस फक्त एका माणसापुढे शांत व्हायचा. ते होते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांची आणि अत्रेंची मैत्री खूप जुनी होती. सुरुवातीच्या काळात अत्रेंचे काही मुद्द्यांवरून आंबेडकरांशी वैचारिक मतभेद देखील होते. मात्र पुढे जेव्हा ते बाबासाहेबांच्या संपर्कात आले त्यानंतर मात्र त्यांनी आंबेडकरांना आपलं केलं. हा जिव्हाळा अखेरपर्यंत टिकला. अत्रेंनी एके ठिकाणी लिहून ठेवला आहे, घटना समितीत आंबेडकरांनी अखंड भारताच्या पुरस्काराची जी तेजस्वी घोषणा केली त्यावेळी त्यांच्या प्रखर देशभक्तीचे मला दर्शन झाले व त्यांच्याबद्दल विलक्षण आदर वाटू लागला. त्यांची मैत्री इतकी घट्ट होती की जेव्हा आचार्य अत्रेंनी महात्मा फुले हा सिनेमा बनवला तेव्हा त्यांच्या उद्घाटनावेळी स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी सेटवर भेट दिली होती. आचार्य अत्रे हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातील पंचमहाभूतांपैकी एक होते. मराठी मनांचा महाराष्ट्र जेव्हा घडला तेव्हा त्यात सिंहाचा वाटा आचार्य अत्रेंच्या वाणीचा आणि लेखणीचा होता. या लढ्याची सुरुवात करण्याआधी संयुक्त महाराष्ट्र समितीचे नेते कॉम्रेड डांगे, SM Joshi, Acharya Atre वगैरे मंडळी बाबासाहेबांना दिल्लीला निवासस्थानी जाऊन भेटले होते. मुंबई ही संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाची रणभूमी होती. या रणभूमीत बौद्ध समाजाची लोकसंख्या लक्षणीय होती. दिल्लीला हादरा बसेल असे आंदोलन मुंबईत करायचे असेल तर कामगारांसह बाबासाहेबांचा अनुयायी सुद्धा आंदोलनात उतरणे आवश्यक आहे हे समितीला ठाऊक होते. कारण शिस्तबद्ध आंबेडकरी कार्यकर्ता हा संघटित होता, शिवाय रस्त्यावरील लढाईसाठी अतिशय महत्त्वाचा होता. या भेटीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संयुक्त महाराष्ट्र लढ्याला पाठिंबा दिला होता. SM Joshi यांच्या मी SM या आत्मचरित्रात एक प्रसंग आहे. SM Joshi आणि अत्रे यांच्यात संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाच्या काळात प्रांतिक मंत्रिमंडळात सामील होण्यासंबंधी काहीतरी मतभेद झाले. दोघेही तुल्यबळ नेते होते. समितीमध्ये त्यांच्या शब्दाला वजन होतं, पण त्यांच्यातच मतभेद झाल्यामुळे निवाडा कोण करणार हा प्रश्नच उभा राहिला होता. अखेर हे दोघेही नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे गेले. SM यांचे म्हणणे सत्तेत जाऊ नये असे होते, तर अत्रे यांचे म्हणणे सत्तेत राहून लढाई करणे असे होते.
अत्रे आणि बाबासाहेब एकमेकांचे अगदी जवळचे होते. आंबेडकरांचं अत्रेंवर प्रचंड प्रेम होतं, तरीही त्यांनी SM Joshi यांच्या बाजूने मत दिलं. निवाडा करताना बाबासाहेब म्हणाले, जर आपल्याला संयुक्त महाराष्ट्र आणि मुंबई हवी असेल तर सत्तेला आपण काठीनेही स्पर्श करता कामा नये. बाबासाहेब म्हणल्यावर अत्रेंनी त्यांचा निवाडा तात्काळ मान्य केला. नंतर अत्रे SM यांना जे म्हणाले, जे SM यांनी नमूद करून ठेवले आहे. अत्रे SM जोशींना म्हणतात, बाबासाहेबांनी म्हणजे बिनपाण्यानीच केली हो आमची. बाबासाहेबांचे आणि अत्रेंचे प्रेम अगदी अखेरच्या श्वासापर्यंत कायम होतं. त्यामुळेच आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर चौपाटीवर जमलेल्या अलोट गर्दीसमोर फक्त एकच भाषण झाले, ते अत्रे यांचे होते. त्यानंतर सलग 12 दिवस त्यांनी आंबेडकरांचे विचार व चरित्र सांगणारे आग्रलेख लिहिले. ते दलितांचे बाबा या पुस्तकात समाविष्ट आहेत. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनच्या द्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. आपल्या सेकंड चॅनलवर भीम जयंतीचे व्लॉग आले आहेत, ते तुम्ही नसतील पाहिले तर नक्की पहा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.